शिक्षक, शिक्षिका व माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्हाला माझा नम्र नमस्कार. माझे नाव ओवी आहे. मी आत्ता चौथीमध्ये शिकत आहे. आजच्या परिपाठाचे सूत्रसंचालन करण्यास आले आहे. आपण आपल्या दैनंदिन परिपाठाची सुरुवात करूया. सर्वांनी शांत व ताठ बसावे. सर्वप्रथम आपल्यासमोर आजचा दिनविशेष घेऊन येत आहे आराध्या.
आज वार सोमवार. आज दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस. आजचा दिनविशेष अठ्ठावीस जुलै या दिवशी जागतिक निसर्ग संवर्धन दिन साजरा केला जातो. याच दिवशी उई देश म्हणजे नैसर्गिक संसाधनाचे रक्षण करणे. अठराशे एकवीस पेरूला स्पेनपासून स्वातंत्र्य मिळाले. जागतिक कावीळ दिन म्हणूनही ओळखला जातो. दोन हजार एक मध्ये दोन हजार एक मध्ये इंदिरा गोस्वामी यांनी ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आला. धन्यवाद.
छान आराध्या. आजचा सुविचार सांगायला येत आहे कुणाल व युवराज.
माझे नाव कुणाल अंकुश गायकवाड. मी इयत्ता चौथी शिकत आहे. मी आज सुविचार सांगणार आहे. चांगला स्वभाव हा गणितातल्या शून्यासारखा असतो. ज्याच्या सोबत असतो त्याची किंमत नेहमी जास्त असते.
सुविचार: कष्ट इतके शांततेने करा की तुमचे यश धिंगाणा घालू नये.
छान कुणाल, युवराज. आत्ता बोधकथा घेऊन येत आहे तन्वी, सिंह आणि उंदीर.
माझे नाव तन्वी सिद्धू धोत्रे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे सिंह आणि उंदीर. एकदा एक सिंह झोपला होता. तेव्हा एक लहान उंदीर त्याच्या अंगावरून धावू लागला. सिंह उठला आणि रागावून उंदीरला पकडला. उंदीर भीतीने म्हणाला, माझे प्राण सोड, मी तुला कधी ना कधी मदत करीन. सिंहाला हसू आले, पण त्याने सोडून दिले. सिंह एकदा एक शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला सिंह. तेव्हा तोच उंदीर आला आणि जाळ्याला कुरतडून काढला, सिंहाला वाचवला. तात्पर्य, छोटे लोकही मोठ्यांची मदत करू शकते, कोणीही कमी नाही.
छान तन्वी. आत्ता तुमच्यासमोर कन्व्हर्सेशन इंग्लिश कन्व्हर्सेशन स्टोरी घेऊन येत आहे Vedant, Shreya, Vaibhavi.
I went to the market. Do you know what I bought? Some red shiny apple. That's what I bought, got.
I went to the market. Do you know what I bought? Some red shine apples, a big loaf of bread. S- uh, that is what I got.
I went to the market. Do you know what I bought? Some red shiny apples, a big, a big loaf of bread, a pack of color pencil. That's what I got.
खूपच सुंदर वेदांत, श्रेया, वैभवी. आत्ता जनरल नॉलेज क्वेश्चन घेऊन येत आहेत.
भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? काय? चूक. Mount Everest. पृथ्वीला सूर्यप्रकाश मिळायला किती वेळ लागतो? नाही. चूक. चूक. आठ मिनिट वीस सेकंद. भारतातील पहिले पंतप्रधान कोण होते? बरोबर. मानवी पान पानिपत हे युद्ध कोणत्या वर्षी झाले आहे? पानिपत हे युद्ध कोणत्या वर्षी झाले आहे? सतराशे एकसष्ट. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? यकृत. धन्यवाद.
छान तुम्ही आमचा परिपाठ शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.